Audio Jungle. Audio Jungle.
Kingmaker Karmaveer के कामराज यांची एकशे बावीसवी जयंती अंबरनाथमध्ये मोठ्या उत्साहात साजरी. शालेय विद्यार्थ्यांना मोफत वह्यांचे वाटप. किंगमेकर कर्मवीर के कामराज यांच्या जयंती निमित्ताने कामराज मर्चंट वेलफेअर असोसिएशन अंबरनाथ यांच्या वतीने दरवर्षीप्रमाणे यंदाही कामराज यांची जयंती मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली. कामराज यांच्या जयंतीनिमित्त त्यांच्या प्रतिमेस पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आले. त्यानंतर शालेय विद्यार्थ्यांना मोफत वह्या वाटपाचा कार्यक्रम अंबरनाथमध्ये आयोजित करण्यात आला होता. कामराज यांच्या जयंतीनिमित्त शालेय विद्यार्थ्यांना मोफत वह्यांचे व खाऊचे वाटप करण्यात आले, अशी माहिती संस्थेचे सचिव व्ही तंगराज नाडार यांनी दिली. या प्रसंगी ॲडव्होकेट मार्शल नाडर, उत्कर्ष सिंग, जगन्नाथ ओगले, साईनाथ गुंजाल, श्रद्धा गुंजाल, संस्थेचे सचिव V Thangaraj Nadar, R Selvaraj, M Santosh Kumar, advocate R Marshal, Ramdas Kartik, Francis, Jasbir Singh यांच्यासह अनेक मान्यवर पदाधिकारी व कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.